Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. माढा सोलापूरसह अनेक ठिकाणी हाय व्होल्टेज लढती.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आज रामनवमी. बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये रामलल्लाची प्रतिष्ठापना केल्यानंतर देश राममय झाला होता. त्यावेळी अख्ख्या देशामध्ये संपूर्ण वातावरण हे भाजपला पूरक होतं. असं असताना अवघ्या अडीच महिन्यात मोदी द्वेष आणि भाजप विरोध मोठ्या प्रमाणावर तयार करण्यात विरोधकांना यश आलंय. मराठा समाजाची आंदोलनं असोत, दुष्काळ आणि टंचाई असो किंवा गाव शिवार आणि सिटीमधील प्रश्न असोत, या नाराजीवर स्वार होण्यास विरोधक यशस्वी झालेत. त्यामुळे अडीच महिन्यांपूर्वी भाजपला अबकी बार चारसो पार असं वाटणारी लोकसभा निवडणूक आता जड झाली आहे. बऱ्याच मतदारसंघात हाय व्होल्टेज लढती सुरू आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ही लढाई म्हणजे शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी काका पुतण्या यांचीच आहे. माढ्यामध्ये मोहिते पाटील यांनी शरद पवारांची तुतारी घेतल्यामुळे ही लढाई फक्त रणजित निंबाळकर यांच्या विरोधात नसून ती भाजपच्या विरोधात देखील बनली आहे. सोलापुरात आमदार प्रणिती शिंदे यांनी गाव, वाड्या, वस्त्या सर्वच पिंजून काढत प्रचाराचा झंझावात सुरू केला आहे. भाजपमधील असलेला विस्कळीतपणा आणि प्रणिती शिंदे यांची छबी यामुळे सोलापुरात देखील हाय व्होल्टेज लढत होत आहे. अखेरच्या क्षणी सातारा लोकसभा मतदारसंघातून उदयनराजे यांची उमेदवारी भाजपनं जाहीर केली. त्यामुळे आता शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे आणि उदयनराजे यांच्यातील साताऱ्याची लढाई देखील हाय व्होल्टेज बनली आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघात विद्यमान ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर विरुद्ध आमदार राणादादा पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांची लढत देखील चुरशीची बनली आहे. ठाकरे गटाची सांगलीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना काँग्रेसचे विशाल पाटील यांनी विरोध केल्यामुळे सांगलीत भाजपच्या संजय काकांचं काय होणार याची देखील उत्सुकता लागली आहे. त्यामुळे एकूणच Maharashtra तील बहुतांश मतदारसंघात काट्याच्या लढती पाहायला मिळतील हे नक्की. युपीएससी परीक्षेत Solapur चे दोन तारे चमकलेत. डॉक्टर किरण सारडा यांचा चिरंजीव डॉक्टर तेजस आणि भाजी विक्रेत्याची कन्या स्वाती मोहन राठोड युपीएससी परीक्षेत उत्तीर्ण. आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सोलापुरात बोलण्यासाठी काहीच नव्हतं, त्यामुळे ते काहीही बोलून गेले. दुबईमध्ये वर्षभर जेवढा पाऊस पडतो तेवढा तब्बल एकशे वीस मिलीमीटर पाऊस एकाच दिवशी पडला. विमानतळ, मेट्रो स्टेशन, मॉल आदी परिसर जलमय.
देशातील पहिल्या टप्प्यातील एकोणीस एप्रिल रोजी एकशे दोन जागांसाठी होणार मतदान. Maharashtra तील रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या पाच मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा आज थंडावणार. माढा लोकसभा मतदारसंघासाठी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत विजयसिंह मोहिते पाटील यांचा देखील भरण्यात आला पूरक अर्ज.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्याकडे आहे एकशे अठरा कोटींची, तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे आहे दहा कोटींची मालमत्ता. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी Maharashtra सरकारच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकेवरील सुनावणी मुंबई उच्च न्यायालयानं तेरा जून रोजी पुढे ढकलली. आज रामनवमीनिमित्त सोलापुरातील दाजीपेठ, बाळीवेस, नवीपेठसह विविध राम मंदिरात भरगच्च कार्यक्रम. Solapur झेडपीजवळील महापालिकेनं अतिक्रमण म्हणून काढलेल्या टपऱ्या पुन्हा त्या जागेवर थाटू लागल्या. गडचिरोली, चिमूर या मतदारसंघातील नक्षलग्रस्त आणि अतिसंवेदनशील अशा अडुसष्ट मतदान केंद्रांवर तीन दिवस अगोदरच हेलिकॉप्टरद्वारे मतदान साहित्य पोहोचवलं. पंधरा जून रोजी Solapur जिल्ह्यातील शाळा सुरू होणार. निवडणुकीमुळे आठ मे पासून सुट्ट्या. शिक्षकांना मिळणार अठ्ठावीस दिवसांची उन्हाळी सुट्टी. उत्तर मध्य मुंबईसाठी भाजप नव्या चेहऱ्याच्या शोधात. माधुरी दीक्षितनं नकार दिल्यानंतर उज्ज्वल निकम यांच्या नावाची चर्चा. माढ्यात नवा ट्विस्ट. विशेष विमानानं नागपूरला जाऊन फडणवीसांची भेट. उत्तम जानकर शरद पवारांच्या भेटीला.
अजितदादा सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. दोन हजार एकोणीस पासूनच सुरू होतं भाजपसोबत जाण्याचं प्लॅनिंग, रोहित पवारांची प्रतिक्रिया.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Nitin गडकरींसारखा भ्रष्टाचारी पूर्ण Maharashtra त सापडणार नाही, माजी खासदार विलास मुत्तेमवार यांचा आरोप. गोळीबार घटनेतील दोषींना सोडणार नाही, अभिनेता सलमान खानच्या भेटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. भाजपच्या वाटेवर असलेल्या एकनाथ खडसेंना जीवे मारण्याची धमकी, थेट अमेरिकेतून आला धमकीचा फोन, पोलिसांचा तपास सुरू. नाना पटोले म्हणाले, सांगलीतील वाद मिटवू, विशाल पाटलांना समजावून सांगू, आम्ही महाविकास आघाडीबरोबर आहोत. जॉस the boss बटलरचं झंझावाती शतक, राजस्थानचा केकेआरवर सनसनाटी विजय.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
यंदा गुजरात टायटन्स होणार चॅम्पियन, आरसीबी दोन हजार एकोणीस मध्ये उंचावणार चषक, ए आयनं जारी केलेली विजेत्यांची लिस्ट व्हायरल. सांगलीचा वाद मिटेना, आता काँग्रेसमधून निलंबनाची कारवाई झालेले सत्यजित तांबे विशाल पाटील यांच्या बाजूने मैदानात उतरले.
पंतप्रधानांच्या खालोखाल देवेंद्र फडणवीसांच्या सभेला महायुतीत डिमांड. आगामी काळात एकशे पंचवीस सभांचं लक्ष. अमिताभ बच्चन यांना यंदाचा लता मंगेशकर पुरस्कार जाहीर. चोवीस एप्रिलला पार पडणार सोहळा. विजापूर नाका पोलीस ठाणं आणि सलगर वस्ती पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार राजू हत्तुरेची येरवडा कारागृहात रवानगी.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.